नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे आणि प्रत्येक उमेदवारच आपापल्या पद्धतीने काम करत आहे. आपण पाहतो की उमेदवारांची कामं चालू झालेली आहे, पण प्रत्यक्ष जनतेच्या मनात काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण त्या त्या भागात जाऊन त्या त्या मतदारांना आपण त्यांना प्रश्न विचारत आहे. तर आता आपण आहे नवलाख उंबरे या गावामध्ये. तर नवलाख उंबरेमधील काही माता भगिनी आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांना प्रत्यक्षात विचारणार आहोत की त्यांना नक्की काय वाटतं यामध्ये. नमस्कार आजी, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मीरा लक्ष्मण पापड.
आता इलेक्शन आहे, निवडणुका आहेत, तर आपल्या जिल्हा परिषद गणामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण उमेदवार येणार?
आमच्या संघ आता मेघाताई भागवत आणि हेच विजय होतील हे आमचं म्हणणे आहे.
तुमचा ठाम विश्वास आहे?
ठाम आहे, ठाम आहे आमचा विश्वास.
आपण पाहतो की यांचा ठाम विश्वास आहे की मेघाताई भागवत यात विजयी होतील. तर आपल्यासोबत अजून दुसऱ्या एक आहे, तर त्यांना आपण विचारूया. ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
सविता कैलास पडवळ.
कोणतं गाव?
नवलाख उंबरे.
तर ताई, आता इलेक्शन आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
हां, आम्हाला वाटतं ना मेघाताई भागवत उभ्या आहेत, या महिला आहेत, आमच्यावर सहकार्य करतील, आम्ही त्यांना सहकार्य करू.
आता पण आपल्या भागामध्ये कोणकोणत्या समस्या वगैरे आहेत नवलाख उंबरेमध्ये?
आता रहदारीचं आहे, वाहतूक कोंडी आहे, हे होते ना आमच्या इथं ट्रॉफिक जास्त होती ना, ते आम्हाला समस्या पाहिजे ना. आमच्या चौकातले ट्रॉफिक होती ना, ते आम्हाला व्यवस्थित करून दिलं पाहिजे त्यांनी.
मला तुम्हाला वाटतं का मेघाताई विजयी होतील त्यावेळेस ही सर्व ही कामे पार पाडतील?
हो, होतील ना. मेघाताई विजय झाल्या ना, ते आमच्या समस्या पूर्ण करतील ना.
तुमचा ठाम विश्वास आहे मेघाताईबद्दल?
हो, आमचा ठाम विश्वास आहे, मेघाताईची विजय होईल आणि आमचं सहकार्य त्यांना, आम्ही त्यांना चांगल्या मताने विजय करून देऊ.
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की नवलाख उंबरेमधील ज्या माता भगिनी आहेत त्यांचा मेघाताई यांच्याविषयी ठाम विश्वास आहे की त्या ज्यावेळेस विजयी होतील त्यावेळेस ते नक्कीच आमच्या समस्या, एक महिला म्हणून आमच्या समस्या नक्कीच ते सोडवणार आहेत आणि ह्या ज्या माता भगिनी आहेत ते त्यांच्या मागे ठामपणे उभ्या राहणार आहेत. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.